नांदेद डिस्ट्रिक्ट सेंटर कोऑपरेटिव बैंक के नायब सदर के लिए आज सबका एम एल एनुमान पाटिल बेट मोगरेकर के नाम का बिला मुकाबला अमल में आया इनकी कामयाबी के लिए इनको ग्यारह डायरेक्टर्स की तायद हासिल रही आज बैंक के डायरेक्टर्स का एक अहम इजलास बैंक के चेयरमैन भास्कर राव पाटिल खदगौकर की सदारत में मुनदद हुआ इस मौके पर बैंक के डायरेक्टर रुकन पार्लियामेंट रविंद्र चौहान एमपी नागेश पाटिल अष्टिकर एम एल ए प्रतापराव पाटील चिखलीकर बालासाहेब रावणगावकर गोविंद नागिलीकर व दिग्गज जिम्मेदारान मौजूद थे मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदाची निवड होती त्यामध्ये सर्व संचालक मंडळांनी बँकेचे संचालक असलेले मान्य आमच्या नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हन हनुमंतरावजी पाटील बेट मोगरेकर यांची सर्वानुमते बिनविरोध निवडणूक या ठिकाणी केली त्याबद्दल मी सर्व जिल्हा बँकेच्या सर्व सन्मान्य संचालक मंडळाच्या आभार व्यक्त करतो आणि मागच्या पाच वर्षापासून आपण बघितलात तर नांदेड जिल्ह्यात मध्यवर्ती बँकेचा जो प्रगतीचा अहवाल आहे ते व्हर्च्युअर वा चांगला अहवाल या ठिकाणी येत आहे बँकेची प्रगती होत आहे त्यामध्ये बँकेचं सर्व संचालक मंडळाने ठरवलं की जे नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पक्षविरहित राजकारण या ठिकाणी करायचं काल जी डायरेक्टरची निवडणूक झाली होती त्या ठिकाणी बँकेचे स्वर्गीय माजी उपाध्यक्ष हरिहरावजी भोशीकर यांच्या जागी त्यांच्या चिरंजीवची निवड सर्व आम्ही संचालक मंडळांनी मिळून बिनोरत पार पडली आणि आजही बँकेच्या उपाध्यक्षपदाची निवडणूक सन्मान्य सर्व संचालक मंडळाने या ठिकाणी पार पडली आणि बँकेच्या उपाध्यक्षपदी मान्य हनुमंतरावजी बेटमगुरेकर यांना बिनविरोधपदी या ठिकाणी निवड केली आज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षपदाची निवड कैलासवासी हरियारावजी भुशीकर यांचं दुःखद निधन झाल्यामुळं आज जे काही रिक्त जागा होती त्या जागा भरण्याच्या संदर्भामध्ये आजची ही बैठक होती या बैठकीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिग्गज मंडळी असतानासुद्धा सर्वांनी मला आशीर्वाद दिला संधी दिली आणि कुठलंही पक्षाचं राजकारण न करता सर्वपक्षीय जे काही संचालक मंडळामध्ये जे काही सर्व पक्षाचे नेते असतानासुद्धा मला सर्वांनी मते एकमतानं त्यांनी उपाध्यक्ष म्हणून मला काम करायची सेवा करायची संधी दिली मी विश्वास देऊ इच्छितो सर्व शेतकरी बांधव आमच्या सर्व कर्मचारी असतील शेतमजूर शेतकरी आमचे चेअरमन मंडळी असेल यांना विश्वास देऊ इच्छितो की ज्या अपेक्षेनं ही बँक प्रगतीपथावर जात आहे त्या जा प्रगतीपथामध्ये सिंहाचा वाटा तर काही नाही पण खरीचा वाटा निश्चितपणानं घेऊन आणि प्रामाणिकपणानं सर्व संचालक मंडळांना विश्वासात घेऊन आणि निश्चितपणानं आदरणीय रवींद्रजी चव्हाण खासदार साहेबांनीसुद्धा खूप या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि सर्व संचालक मंडळातले आमच्या सर्व सहकारी संचालकाचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो